साहेब कसं धीर धरायचं तुम्ही सांगा. एक बाजूला कांद्याने बनवून केली, दुसऱ्या बाजूने नैसर्गिक आपत्तीनं आमच्यावर हल्ला केला साहेब.
येवला पूर्व भागात अतिवृष्टी, मंत्री छगन भुजबळ यांचा पाहणी दौरा. मंत्री छगन भुजबळ यांनी येवला येथील अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दौरा केला. या दौऱ्याची सुरुवात येवला तालुक्यातील गवंडगाव येथून झाली.
पण साहेब एवढे अपेक्षा आहे, दुसरं काहीच नाही साहेब. काय चाललं तर आम्हाला नाही साहेब.
शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष नुकसानाची नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांशी मंत्री छगन भुजबळ यांनी संवाद साधले. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतात पाच फुटापेक्षा जास्त पाणी साचल्याने उभे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. येवल्यात अतिवृष्टी, मंत्री छगन भुजबळ यांचा पाहणी दौरा. या नैसर्गिक आपत्तीमुळे कुटुंब उघड्यावर आले आहेत. अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान.
साहेब कसं धीर धरायचं
गवंडगाव येथे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी भुजबळ यांच्यासमोर ढसाढसा रडून आपली व्यथा मांडली.
दुसऱ्या बाजूने नैसर्गिक एवढी एक साहेब आम्हाला बाकीचं काय
मंत्री भुजबळ यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत सरकार तुमच्या पाठीशी उभे असल्याची ग्वाही दिली. आम्ही अजून जिवंत आहोत, कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, असे आश्वासन मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी दिले.
बाकी सरकारच्या
आम्ही अजून जिवंत आहोत, कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाहीत, असे आश्वासन मंत्री छगन भुजबळ यांनी शेतकऱ्यांना दिले. सर्व नुकसानीचा पंचनामा करण्याचे तातडीचे आदेश देण्यात आले आहेत.
चालेल साहेब, तसं मुलीचं दिवसापासून पाईप.
येवल्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे तातडीचे आदेश देण्यात आले आहेत. सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत केली जाईल, अशी घोषणा यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी केली. परिस्थिती अतिशय गंभीर असून दुष्काळग्रस्त असलेल्या येवल्यात यंदा अतिवृष्टी झाली, यावर त्यांनी लक्ष वेधले. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पाण्यामुळे पिके उद्ध्वस्त झाली, कुटुंब उघड्यावर आले. शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा करण्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी तातडीचे आदेश दिले. सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करण्याचे आश्वासन देण्यात आले. कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाहीत, दुष्काळग्रस्त येवल्यात झाली अतिवृष्टी. येवला पूर्व भागात अतिवृष्टी, मंत्री छगन भुजबळ यांचा पाहणी दौरा. मंत्री छगन भुजबळ यांनी येवला येथील अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दौरा केला.
जाहीर करून कर्जमाफी करावी, ही पण एक प्रामुख्याने आता मागणी जोर धरते आहे.
मुख्य मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे. ओला दुष्काळ काय, त्याचे जे काही नियम असतील वगैरे, आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यच द्यायचं आहे ना, तर पूर्ण सहाय्य दिलं जाईल ना, काळजी कशाला करता. पण त्यांनी तेही सांगितलं की आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत. नाहीतर नियम ना पासष्ट मिलीमीटर ताबडतोब एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे, हे सगळे नियम जे आहेत बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी काय, सगळे मंत्री जे आहेत ते आहेत ना बांधावर, आणि ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फिरतात ना, काही ठिकाणी तर होडीतून जावं लागतं त्यांना, आपण पाहिलेलं आहे. तर हे सगळं हे करताना आज पहिली जो प्राथमिकता जी आहे ती शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काही केलं जाईल.
आपण आपला हे या ठिकाणी मुख्यमंत्री.
साहेब कसं धीर धरायचं तुम्ही सांगा. एक बाजूला कांद्याने वणवण केली, दुसऱ्या बाजूने नैसर्गिक आपत्तीनं आमच्यावर हल्ला केला साहेब. एवढीच एक साहेब करू नये, आम्हाला बाकीचं काय नको. आणि जनता शेवटच तुम्हाला दैवतच मानणार आहे साहेब, बाकीचं काहीच कुठं आम्ही बोलत नाही आणि काही बोलत नाही साहेब.
काही काळजी करणं आम्ही आहोत ना बाबा.
म्हणून साहेब आम्हाला तेवढीच एक अपेक्षा आहे आता, आणि शेवटची अपेक्षा तुमचीच आहे साहेब. बाकी सरकार तर बघतं ते तुम्ही.